नमस्कार मित्रांनो, बघा आज पाहुणं बराबर तडाख्यात गावले. आता बघा इकडं बघा, साखर आणली अर्धा किलो. पाहुणं आलं ना, साखरच नव्हती हो. बायकोन फोन केला, मी डिगनची तर पाहुण्यासाठी साठच्या स्पीड ना आलो. अगं बाया जरा दमान वाजव की, तर मी बोलतोय आणि तू वाजवती याच.
चहा करायला भांडी नको का तुम्हाला बोलाय का नाही काय बी?
मी इथं हिडवात बोलतोय आणि तू खडा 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 मा-
चहा करायला चालली मी.
ना ना बरं झालंय की नाही हसते पोरगं.
आपा काय चाललंय?
मग व्हिडिओ आमचा करायचे बिनकामाचा आम्ही घास तोडायला आलेलो. उगा आमची गमत करू नका.
गा मग काय नटून थटून करते का हिडिओ? आ
आमची उगा काय गमत करू नका तुम्ही.
आता काय झालं गेलं की मग मग राहिलंय काय आता?
आता काय वय झालं अजून लय राहिले.
काय राहिलंय आता? आता काय राहिलंय मला सांगा. आता झालं गेलं सगळं.
म्हातारा
आता कोण आहे हो? आता काय कसली तरी कपडे असली न काय नसली तरी काय टेन्शन नाही.
आता का म्हातारा झालो मी.
मग काय आता आपण म्हातारच झालो. गणित तिच्या पुढे गेला का म्हाताराच झाला हो. तिकडे बघा बायको चटणी द्यायला लागली एक किलोवर.
ती म्हणले शंका नको, मोजायला लागली हो का. नऊशे किती भरलं इथं सत्याहत्तर.
आग खो खोल अग खोलून त्यात जरा हे, पळीभर जास्त टाक पाहून ये म्हणल्यावर ना तू पाक ग्रॅम मधलं काट दाखवायला लागली त्यांना.
पॅकिंग केलेलं आहे व मी आता नवीन केलं नाही.
हाय की अग अग नवीन एखादी भरणीतली ती पळीभर पाहुणेला खाऊ दे चवीला.
बरणीतलीच पॅकिंग करते, राहू दे मग.
हा त्याला काय एवढं बराबर आहे का नाही?
तुमच्या म्हणण्याने बघा काय करायचं. तुम्ही व्हिडिओ बंद करा.
त्याला
काय पाहुणी बा आमची हसारी जुनीच पाहुणी आहे ती हो. पण काय करायचं आहे ते कधी येत नाही ते आमच्या वस्तीला, आज चुकून आली ती.
गावले चुकून मला.
<laughs>
तिकट न्यायला आले ती हो, काळ ते
हा तिकट न्यायला आली ते बघा. काय तर असेल त्यांच्या पण घरी करते ती. बरं काय झालंय काय माहित.
नाही मुलगा असेल जाण्यामुळं.
हा मोरकास हो, मोरकास. आता तुम्हाला सांगतो तोडायचं ती पिशव्या बॅगा भरायच्या, त्यातनं सुचत नाही. दिवस आता त्यांचा हजार दोन हजाराचा जोडीचा दिवस असेल.
जरा पैसे तिकीटचं
असू दे असं तुला खर्चा बिरचा आहे असू दे.
राहू दे तुमच्याकडे, पप्पाकडे दे.
कोणाला? मला तो कोणाची आधी सांग. तुला एक नोट घे त्यातली. नको मम्मीकडे दे. हा द्या तिला, द्या द्या ताईला देऊन या जा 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 देऊन या जा
काय करणार चटणी
जा जा ताईला देऊन या जा.
उतरा.
तिला वाटत असेल मला कोण देत नाही ते पैसे. जा पळत देऊन या जा. घे म्हणाव. गेली पळतच गेली बघा.
अहो पाहुणे बाय बोला जरा काय तर, काय लाजायला लागली त्याच्या आईला.
पोरगा आमचा कसा चालला बाजूला निघून.
अहो आमची बायको दुःखात आहे, बायकोचा आजोबा वारले तरी तुमच्यासाठी हसायला लागली या. तुम्ही राव बोल ना काय करायचंय. रात्री आलोय दोनला, तुम्हाला सांगतो धन्यनं तकडून जॉब सुद्धा झाली नाही आमची अजून.
आता काय नांगूर वाढायचं, झोपायचं काय
आमच्या तिकडे धन नाही ते म्हणत
आता नांगरवाडा गेलो की गाड्या बिड्या धुयाला काय करायचं या.
आता? काय काय काम आहे आता? झोपायचं
आता उद्या अजून सकाळ जाया जाया पाठच अजून.
काय? सकाळ जायचं जरा, आता दुपारपासून उजडूच.
आता पाहुणा आलाय म्हणल्यावर पाहुण्या देखत झोपून चालतं का?
आपण पाहुणं गेलं ना झोपा.
तवर म्हशी एक काय म्हशीला गिरायक आलंय बावड्यावर पाक त्या इंदापुरापासून आलंय, गावातनं फोन यायला लागला या. आता उचलाय बी नाही ना काय नाही.
रानात गेले यायचं
याय झाले का?
एकाच्या का करायला लय होत नाही ती आता.
लय जा वैरण थोडी लागते.
सात आठ जण एवढी काय होतंय का सांगा बरं?
रेडे आले ते की मागणं म्हातारे.
उगाच तुम्ही करण्यापेक्षा धारा काढत नाही ती.
आता तुमच्या चाव
आता दुधाच्या दोन म्हशी आहेत आणि ती एक आहे ती काय
हा लय ठुंबळ वज राहत नाही हो.
म्हशी कमी झाले त्यात आहे ना.
नाही नाही म्हशी आहे तेवढ्याच आहे त्या.
आताशी पहिल्यांदा ऐकायला लागली.
पहिल्यांदा एका लागलो या मस इकलीच नाही पाहुणा. अय पाहुणा इकलीच नाही
मग शिकले नव्हते
पाहुणा तिकडे बघा
तर.
मग म्हातारी होती तर म्हातारीच्या माघारी आता मसर ऐकायला लागला.
आता, आता पण झाला व्हिडिओ, त्याचा पण झाला.
नाही नाही एकाय नाही म्हातारी माघारी एकाय नाही. काय झालंय रेडे आले मागणं, मग सगळी मसरं ठेवून आठ नऊ
रेड्याला आले ते मागणं म्हातारा सात आठ मसर झाले ते सगळं.
अहो काय करायचं, मसर आठ नऊ झालं तर होईल ते का?
मसराची वज होती तुम्हाला सांगा.
पाणी ऐकत तरी इथं हिंडायला आहे.
आईला मग
आमच्या सारख्याला ताण करायचं.
मग तुमचं म्हणणं काय राहूच द्यायची काय?
राहू द्या,
ए एकाचीच कॅन्सल झाली माझी.
ती बिचारा आलाय लांब ते आधी काय म्हणते
मेहुना म्हणतोय नाही एकाची म्हणल्यावर मग कशाला यायला एकाची या.
मोरगास करायचं आणि घालायचं उन्हाला काय
हा ती काय एक दोन बॅगा द्या तेवढं फुकाट तुम्ही.
होय पुन्हा बाजरी
लगेच
<laughs> लगेच म्हणलं बाद झालं.
कितली
वरती त्यांचं काय करायचं
वीस पोती झाली,
येस पोती झाली माल आता खायला काय कमी पडत नाही,
चा करते
बरोबर.
बाजरी चांगली झाली
किती बी खाऊ द्या.
तोंड धुवून.
बाजरी लय जबरदस्त झाली.
इकडे इकडे तू
तुम्ही ना काढा येतो म्हणला पुन्हा पशार झाला मुरगासाला.
नाही, आम्ही पशारच झालो.
मी घेतली सासू सासरा त्या गड्याचा मेवना बोलवून, जोडीदार दोन तीन घेतली बोलवून की लावला सनोडा. मग का करायचा या? तुम्ही म्हणला येतो ज्या मास्तर यातनं आलो आणि पुन्हा जी गेला ते गेलाच.
मी तर आलीच नाही परत.
एकच दिवस आलते आता.
तुम्हाला काय आता ते
दुसऱ्या दिवशी बहिणी इकडे गेली.
तुम्हाला ते मुरगास परवडतंय हो, त्यामुळे तुम्ही इकडं शेतकरी दोनशे अडीचशे कसं असते बिरा म्हणला हजाराची नोट येते या.
कुठे दोनशे नाही किती ते इथं हो.
येतं दोनशे अडीचशे काय ग बाई
आजोबाला काय झालं?
मोबाईल आज मला अटॅक आला, दोन अटॅक आलं, तिसऱ्या अटॅकात गेलंच.
दोन महिने झोपून होत.
काय करायचंय?
आम्ही आज जायचं होतो बघायचं बरं का.
म्हणून लय वसवस करत जाऊ नका, निवांत राहा. माणसाचं नाही भरोसा. आता मी बोलतोय तर उद्या माझं काय भरोसा नाही.
ऐका,
काय का नाही खरं सांगा, काय तुमचं तुमचं जिंदगी तुम्हाला माहित आहे का?
तुम्ही आमच्या पोरगा जाऊन आमचा पोरगा जाऊन बसला,
औ ह्यांचा पोरगा गेला ते प- पलीकडे पुजून गेलाय बघा. हाय तोपर्यंत हसून खेळून निवांत राहणे बघा.
पोरगा गेला आमचा पोरगा.
तुम्हाला काय होत नाही बाबा, तुम्ही लय हसताय.
असणार आयुष्य
हसणाऱ्या माणसाला काय होत नाही. ते पाहुणा आमचं हसत नाही, उगं धरून आणल्या बसते तर काय.
ज्ञान ज्ञान असं
हा? <laughs> अहो, हसत जावं, हसू नसलं तरी तुम्हाला सांगतो उगा खो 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 हसायचं, आयुष्य वाढतंय हो.
ज्ञान कशाला हसतं?
हा
नाही आता तिकट म्हणलं नेत नव्हती करती घरी, पण टायमिंग भेटेना ना. आता ह्या वारंवारीच म्हणलं दोन दिवस घरी राहायचं, कधी होयाचं.
हम्म थांबा जरा आता गरगरीत चहा पिऊ. ए चहा चांगला शिजवा.
शिजवा तिथनं फोक बसना माझ्या पाठीत, म्हणजे बरं झालं चहा पेणं.
कशाला कोण हाणायला लागलं?
आता किती वाजले त्या? आता कवा घास तोडायचा पुन्हा गुराची गाई.
राव राहू द्या की एखाद दिवशी त्याच्या आईला काय सारखं काम काम काम
हो, काय झालं, पावणे तीन वाजले मका पाण्यात मका
सारखं रोज कोणा ना कोणाची मग खायचं.
आमची स्वतःची
स्वतः
होय, आम्हाला एक अर्धा भर एकर घ्यायची आहे ह्यांदा मका मुरगासाला. आता काय प- अर्धा एकर दहा बॅगा भरतील की?
अर्धा एकर बस का
का नाही ते भरत?
दहा केली मका चांगली असते,
मका चांगली.
भरतील घ्या हो.
मका चांगली असते, भरत नाही ते.
तुम्ही इथनंच मुडका हाणायला लागले आणि मी कशाला पुन्हा मका घेतोय?
आता त्या दिवशी अकरा गुंठ्यात चारच भरले सर.
अहो तसली मका नाही घ्यायची. मका दीड हजार रुपये वाली कोणता घ्यायची चांगली रगील चार जरा काळ्या रानातली. पाहुणच तुम्हाला सांगतो अंगाव काटा या जोगच बोलते, एक शब्द तासात ना बोलणार पण ती अंगाव काटा येणार. काय त्याच्या आईला आधीच पाहुणं बसत होतं अंगाव शर्ट नाही जा पाहुण्याला घेतला बरं, पाहुणं तळाग्यात गावलं आज माझ्या या हिडीवात घेतलं. जाऊ दे की बघू ते आपलं पाहुणा मेवना, ही मेवना आहे बघा. ही मे-
मेवना खाली माणूस घालून बसलाय का दिसतोय मेवना तुमच्या यातलं.
ज्ञान बोलला नाही कपडा
त्याच्या आईला त्याच्या
कापडाला का कुठं जायचं आहे आपल्याला लगीन लावायला?
हे चप्पल आणली दोस्तानो बघा आज, एकच ब्रँड बघा ही गुरु फुटवेअर बघा ही गुरु फुटवेअर दिघंची एक नंबर दुकान आहे.
काय ब्रॅ- हा ही ब्रँड आहे चांगली.
तुम्हाला सांगतो कोणाला पाहिजे असेल जात जावा तिथं दुकान राजवाडी सगळ्या बाया आताच आणली या.
राजवाडी चौकात.
ह्या चपली शिवाय मी चप्पल घालत नाही बघा. एक हाय त्याचं ती पण निघलं तुम्हाला सांगतो, ती काढलं त्याला शिवलं त्या लाईलन मग हे आज घेऊन आलो डबल. काय करायचंय पण असू द्या, क्वालिटी एकच वापरावं पण क्वालिटी बाज वापरावं. प्यारा कोणा या. आणि हे बसाय तुम्हाला सांगतो पाण्यात वापरले काय वापरले काय नाही.
हे शिवून आणले येताना येताना शिवून हो.
हा नाही नाही हे ऑलरेडी शिवून आहे. चप्पल लय ब्रँड आहे. तुम्ही एकदा सहा महिने सात आठ महिने चप्पल काढत नाही.
नाही तिथनं जातो आम्ही, आम्ही पण तिथनं जातो.
हा आणता की बाबा असली का पाहुणा असला ना पाहुणा तसलं सँडल बिंडल आणते.
नाही नाही, मी नाही, मी चप्पल तसं
काय नानाला आणली ह्यातलीच, पण ती एका पाण्याची आणली ती ना पाक तसं फोन केलता त्याला, ती
हीच पन्नास टक्के.
तर मित्रांनो चाललंय आमच्या अशा गप्पा बिप्पा.
म्हणलं कंपनीची ब्रँड आहे.
तर आता भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.